एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
साधारण एक नऊ महिन्यापूर्वी chikhali तालुका श्रीगोंदा जी nagar तालुक्याच्या बाउंड्रीवर आहे, या जिल्हापरिषद प्राथमिक शाळेच्या नवीन वर्ग खोल्यांचं काम सुरू होतं आणि त्या दरम्यान काम शेवटाला असताना खूप अतिशय खराब काम, म्हणजे थोडासा पाऊस झालेला असताना देखील तर पूर्ण वर्ग एकदम शॉवर सारखे त्या ठिकाणी तो स्लॅब पाझरत होता. मी सर्वांनी मिळून एक त्या ठिकाणी त्यावेळेस एक आंदोलन केलं आणि या शाळेचा video खूप viral झाला होता की नवीन केलेली शाळा इमारत ही.